भिवंडी तालुक्यातील रानाळ येथील गोदामाला भीषण आग. गोदामात ठेवलेले प्लायवूड जळून खाक. आगीचे कारण अस्पष्ट. शॉर्ट टर्म व्हिसावर एकही पाकिस्तानी व्यक्ती शहरात नाही, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार परभणीच्या दिशेने रवाना. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हे आज नांदेड येथे रवाना झाले असून विमानतळावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सोलापुरातील तेराशे वाहनचालकांचे काढले अटक वॉरंट. वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन तसेच दंड न भरल्याने वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी केली कारवाई. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ बुलढाण्यात मुस्लिम बांधवांनी काळ्या पट्ट्या बांधून केले निदर्शने. एल्फिन्स्टन ब्रिजच्या पाडकामाला तात्पुरती स्थगिती, सोमवारी होणार महत्त्वपूर्ण बैठक. बॉम्बे वाय एम सी एचा गौरवशाली वारसा, सेवेला दीडशे वर्षे पूर्ण. मुंबईतील एक ऐतिहासिक संस्था Bombay Y M C A आज दीडशे वर्षाचा गौरव साजरा करत आहे. विशेष विमानाने सुखरूप मुंबईत आलेल्या प्रवाशांचे आज मुंबई विमानतळावर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केले स्वागत. मुंबईत पंचवीस वाचनालये सुरू. सोनाक्षी सिन्हा ही बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री. लवकरच येत्या जूनमध्ये ती पती झहीर इक्बालसोबत लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा करणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुनील शेट्टींच्या केसरी वीरबाबत निर्मात्यांचा मोठा निर्णय. दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या अबीर गुलाल या सिनेमाला भारतात बंदी घालण्यात आली. तर प्रभासच्या फौजी सिनेमावरूनही वाद सुरू झाले. पाकिस्तानाचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इराक डर यांनी पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा उल्लेख स्वातंत्र्यसैनिक असा केला आहे. या असंवेदनशील विधानानंतर पाकिस्तानविरोधात पुन्हा एकदा साऱ्यांच्याच भावना तीव्र झाल्या आहेत. याच दरम्यान पाकिस्तानी क्रिकेटपटू दानिश कनेरिया यानेही पाकिस्तानला घरचा आहेर दिला. दारूच्या नशेमुळे त्याचा जीव गेला, संसार मोडला, एक्स पतीच्या निधनानंतर पहिल्यांदाच बोलली शुभांगी अत्रे.